घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीत प्रभाग पंधरामधील भाजपाचे नगरसेवक पदाचे उमेदवार विश्वजित उर्फ अमोल रासम यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला. मागील तीन टर्म विरोधी नगरसेवक असतानाही प्रभाग पंधरामध्ये सत्ताधारी म्हणून आम्ही विकास कामे केली आहेत. मागील पंधरा वर्षांतील बॅकलॉग भरून काढण्यासाठी मतदार भाजपला मतदान करतील आणि कमळ फुलवतील, असा विश्वास विश्वजित रासम, समीर नलावडे यांनी व्यक्त केला.
रोल. प्रभाग पंधरामध्ये भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार विश्वजित उर्फ अमोल रासम यांनी डोअर टू डोअर जात आज प्रचार केलेला आहे. समीरजी, काय सांगाल? डोअर टू डोअर आपण प्रचार केलेला आहे, कशा प्रकारे आपण प्रचार मिळतो मतदारांचा?
अ, आज प्रभाग क्रमांक पंधरामध्ये प्रचार फेरी राबवतोय. अतिशय चांगला प्रतिसाद कणकवली शहरातील जनतेचा मिळतो, या प्रभागातील जनतेचा मिळतोय. अ, कणकवली शहरामध्ये जी विकास कामं आपण केली राणेसाहेबांच्या माध्यमातून, त्या विकास कामांच्या जोरावरच कणकवली शहरातील जनता या आमच्या कामावर खुश असल्यामुळे येणाऱ्या दोन तारीखला आपल्या आपल्याला सर्व मताच्या रूपानं आम्हाला या कणकवली शहराच्या नगरपंचायतीवर तीन तारीखला विराजमान करतील. गेली अनेक वर्ष सातत्यानं अ, कणकवली नगरपंचायतच्या या निवडणुकीची चर्चा होती, कधी लागणार कधी लागणार. पाच वर्षानंतर जी अडीच वर्ष नगरपालिकेची जी प्रशासक बसलं होतं, प्रशासक बसलं असलं तरी मी माझ्यासारखे सर्व बंडू हरणे असतील, माझ्यासारखे सर्वच अ, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी कणकवली शहराच्या या जनतेची सत्तेवर नसताना देखील कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे कणकवली शहरातील जनतेला माहिती आहे की अडीच वर्षाची सत्ता नसताना अडीच वर्षामध्ये आपण कणकवली शहरातील जनतेची विकासाची कामं केली आणि हे करू शकलो फक्त आपले पालकमंत्री नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वामुळे. नितेश राणे साहेबांनी जो निधी या कणकवली शहराला दिला आहे त्याचं योग्य नियोजन करून कणकवली शहरामध्ये विकासाची गंगा वाहताना आपल्याला दिसते. जिथे जाल तिथे आपण विकास केलेला आहे कणकवली शहरामध्ये. त्याच्यामुळे येणाऱ्या तीन तारीखला कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणारच.
विकासाचाच मुद्दा घेऊन खरं म्हणजे आपण ह्या निवडणुकीला सामोरं जात आहे. हा प्रभाग जर बघितला पंधरा नंबर, हा सातत्यानं भाजपाच्या विरोध राहिला, विरोधी पक्षाचाच उमेदवार इथे नगरसेवक निवडून आलाय. तरी सुद्धा बघितलं तर कोट्यावधी रुपयाची कामं, रस्त्याचं काम असू देत, स्मशानभूमीचं असू देत किंवा स्मशान तो गणपती साण्याचं जे का काम असेल ते असू देत, अशा प्रकारचा निधी आपण दिला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
या प्रभागामध्ये गेल्यावेळी विरोधकांचे नगरसेवक होते तरी देखील आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं नाही. आता जो आपण आपण उभे आहोत हा रस्ता जवळजवळ साठ सत्तर लाखाचा रस्ता आपण या टोकापासून शेवटच्या टोकापर्यंत विरोधी वॉर्ड असला तरी आपण केलेला आहे. म्हणजे आपण वॉर्ड कुठचा विरोधी नगरसेवकाचा आहे हे पाहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे येथील येथील जनता आमच्यावर खुश आहे. येथील गणपती घाटाचा जो विषय आहे तो देखील आमचं इस्टिमेट तयार करण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामुळे या प्रभाग क्रमांक पंधरामधील नाथ प्रामुख्याने नाथपै नगरमधील जनता या नगरपंचायतच्या सत्ताधाऱ्यांवर खुश आहे आणि त्यातूनच विश्वजित रासमसारखा नगरसेवक शंभर टक्के निवडून देतील आणि माझ्यासारख्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला चांगल्यापैकी मतदान या प्रभाग क्रमांक पंधरामधून होईल.
विश्वजित, ऑटोवाले जे आपण आहात, पहिल्यांदाच निवडणूक रिंगणामध्ये आहात, असं असताना बघितलं आपण तर मतदारांचा तुम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, त्याबद्दल काय सांगाल?
काम पहिलंच सोपं करून ठेवलं होतं माननीय पालकमंत्री नितेश राणेसाहेब आणि मागील नगराध्यक्ष समीरजी नलावडे यांनी. कारण कोणतीही गोष्ट मला तुम्हाला काय हवं असं विचारता विचारावी कधीच लागली नाही इथल्या ग्रामस्थांना, कारण ऑलरेडी बरीचशी विकास कामं माननीय नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांनी करून ठेवली होती. त्यामुळे निम्मं काम झालं होतं, त्या झालेल्या कामावर पुन्हा कळस चढवण्याचा आणि जो पंधरा वर्ष बॅकलॉग आहे विरोधात गेल्यामुळे तो बॅकलॉग भरून काढून ह्या वेळेला भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आणि नगराध्यक्ष बहुमताने येणार हा माझा ठाम निर्धार आहे.
विश्वजित, आज आपण एक लेटर बॉम्ब टाकलात विरोधी पक्षावरती. शहर विकास आघाडीचे माजी आमदार वैभव नाईक जे आहेत त्यांच्या घराच्या पत्त्यावरती बोगस मतदारांची नोंद या प्रभागामध्ये झालेली आहे, अशा प्रकारची आपण तक्रार केली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
निवडणूक लढवताना मतदार यादींचा अभ्यास, मतदार शोधणं हे रास्त आहे. ते शोधत असताना मला मिळालेल्या त्रुटी त्या मी निवडणूक आयोगाकडे किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखवले आहेत, त्याबद्दल त्यांची माहिती मागवली आहे किंवा त्याबद्दल त्यांनी उपाययोजना करावी एवढं मी त्यांना सांगितलं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.